नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत अगदी झटपट होणारा आणि मस्त स्वादिष्ट असा तोंडलीचा भात. जेव्हा काहीतरी झटपट व घरगुती चवीचं हवं असतं तेव्हा तोंडली भात हा एक परिपूर्ण असा पर्याय आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात आजच्या आपल्या रेसिपीला. त्याआधी आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. तर सगळ्यात आधी इथे मी एक वाटीभर तांदूळ दोन तीन पाण्यांनी स्वच्छ धुवून परत त्याला एक वाटीभर पाणी घालून असाच पाण्यात भिजत ठेवलेला होता. इथे मी बासमती तुकडा वापरलेला आहे. तुम्ही घरात जो कोणता तांदूळ अवेलेबल असेल तो वापरू शकता. आता इथे मी साधारणतः दोनशे ग्रॅम तोंडली घेतलेली आहे. तोंडलीसुद्धा पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता या तोंडलीचे आपल्याला उभे असे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चार काप करून घ्यायचे आहेत. तोंडली ही आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असून तोंडलीमध्ये भरपूर फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे असतात. तोंडली साखर नियंत्रणासाठी देखील उपयुक्त आहे. फायबर असल्यामुळे पचनशक्तीसुद्धा वाढवते. अँटीऑक्सिडंट्समुळे त्वचा व केसांसाठी सुद्धा चांगले आहेत. कमी कॅलरी असल्यामुळे वजन नियंत्रणात मदत देखील करतात. तसेच नैसर्गिकरित्या शरीरातील विषारी घटक देखील कमी करतात. सुरुवातीच्या काळी तर लग्न म्हटलं की तोंडल्यांचा मसाले भात असायचाच आणि तोही इतका स्वादिष्ट की त्याची एकदा खाल्ल्यानंतर दोन ते तीन दिवस चव अशी जिभेवर रेंगाळत राहायची. आज आपण अगदी त्याच चवीचा पण झटपट होणारा आणि घरच्या साहित्यात बनणारा तोंडली भात करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपली ही सगळी तोंडली आता इथे चिरून झालेली आहेत. आता आपण त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. तर इथे मसाला तयार करण्यासाठी आपल्याला पाववाटी खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. तसेच एक चमचा धने, एक चमचा जिरे, पाच ते सहा लवंग, एक दालचिनीचा तुकडा, तीन वेलची आणि चार ते पाच मिरी घ्यायची आहे. आता हा मसाला करण्यासाठी आपल्याला हे सगळे जिन्नस छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी एक कढई गरम करून सगळ्यात आधी त्यामध्ये मी पाववाटी खोबऱ्याचा किस घालून घेतलेला आहे. आता हे जे खोबरं आहे ते मंद आचेवरती आपल्याला मिनिट ते दोन मिनिटांसाठी छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे.
या भातामध्ये जेव्हा आपण अशा प्रकारे ताजा बनवलेला गरम मसाला घालतो त्यावेळेस भाताची चव खूपच छान लागते आणि एक्स्ट्राचा बाहेरचा कसलाही मसाला यामध्ये घालावा देखील लागत नाही. तर आता हे पहा, एक ते दोन मिनिटानंतर आपलं खोबरं छान खरपूस असं भाजून झालेलं आहे. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये आपण धने, जिरे, लवंग, वेलची तसेच मिरी आणि दालचिनीचा एक तुकडा देखील घालून घेणार आहोत. आता हे सगळे जे खडे मसाले आपण घेतलेले आहेत ते मंद आचेवर पुन्हा एकदा मिनिटभरासाठी आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. गॅस हे खडे मसाले जेव्हा आपण भाजत असतो तेव्हा मंदच ठेवायचा आहे, कारण जर गॅस आपण मोठा ठेवला तर आपले हे जे धने जिरे आहेत ते लगेचच करपायला लागतात आणि मग आपल्या भाताला देखील करपट वास लागायला लागतो. तर आता हे सगळे जे जिन्नस आहेत ते आपले छान खरपूस भाजून झालेले आहेत आणि त्याला व्यवस्थित गार देखील आपण केलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं जे साहित्य आहे ते आपण काढून घेणार आहोत आणि पाणी न घालता याची एकदम बारीक अशी आपण पावडर करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने एकदम फाईन बारीक अशी आपण याची पावडर केलेली आहे. आता भात फोडणीला घालण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघून घेऊयात. तर इथे मी मूठभर काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, पाव चमचा मोहरी, सात ते आठ कढीपत्त्याची पाने, दोन तमालपत्र, तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. तसेच अगदी थोडासा हिंग, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. आता सगळ्यात आधी आपण एक कढई गरम करायला ठेवूयात आणि त्यामध्ये दीड पळीभर आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल व्यवस्थित चांगलं कडकडीत असं गरम झालं की मग यामध्ये आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी मस्त तडतडली गेली पाहिजे, म्हणजे ती दाताखाली आल्यावर कडवट लागत नाही. आता यामध्येच दोन तमालपत्रही घालून घेऊयात. तसेच सात ते आठ कढीपत्त्याची पानं देखील तडतडेपर्यंत आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहेत. आता अगदी थोडंसं हिंग घालायचं आहे आणि मग यामध्ये बारीक चिरलेल्या ज्या मिरच्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. आता या मिरच्या काही सेकंद आपण तेलामध्ये चांगल्या परतून घेऊयात, म्हणजे त्याचा जो तिखटपणा आहे तो सगळ्या तेलामध्ये छान उतरला जाईल. आता यामध्ये आपण काजू पाकळ्या देखील घालून घेऊयात. थोडीशी हळद आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीरसुद्धा आपल्याला फोडणीमध्येच घालून घ्यायची आहे. आता हे सगळं आपल्याला काही सेकंद चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे काजू आहेत ते सुद्धा छान गोल्डन ब्राऊन रंगावरती तळले जातात. आता तीस चाळीस सेकंद हे सगळं छान परतल्यानंतर यामध्ये आपण चिरलेली तोंडली देखील घालून घेऊयात. आता ही तोंडलीसुद्धा या सगळ्या जिन्नसांमध्येच आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. एक मिनिटभर या तेलामध्ये तोंडली चांगली परतल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि तीन ते चार मिनिटं याला एक कडकडीत अशी वाफ आणून द्यायची आहे.
वाफेवरच तोंडली छान पन्नास ते साठ टक्के आपली शिजली जातात. आता ही तोंडली झाकण काढून परत एकदा आपण छान हलवून घेऊयात. आणि आता यामध्येच आपण जो मगाशी तांदूळ भिजत ठेवला होता त्यामधलं पाणी काढून घेऊयात आणि तो तांदूळ देखील या तोंडल्यांमध्ये आपण घालून घेऊयात. आता हा तांदूळसुद्धा आपण या तोंडल्यांसोबतच चांगला हलवून घेऊयात. यामुळे आपला भात अगदी मोकळा फडफडीत होतो. वीस ते तीस सेकंद हा तांदूळ तोंडल्यांसोबत चांगला हलवून घेतल्यानंतर यामध्ये आपण एक तांब्याभर गरम पाणी घालून घेणार आहोत. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालून घ्या, कारण जसा आपण तांदूळ वापरणार आहोत त्यानुसारच आपल्याला पाणी घालावं लागतं. तर इथे मी गरम पाणी इथे घालून घेतलेलं आहे. आता या पाण्याला लगेचच छान उकळी येईल, कारण आपण ऑलरेडी यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. मग पाण्याला उकळी आली की मग यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तसेच मगाशी आपण जो मसाला वाटून ठेवला होता दालचिनी, लवंग, खोबऱ्याचा, तो सगळा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि आता हे मसाले घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे चांगलं हलवून घेऊयात आणि यावर झाकण ठेवून सहा ते सात मिनिटं हा भात आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. आपण केलेला गरम मसाला सगळ्यात शेवटी टाकल्यामुळे त्याचा जो सुगंध आणि खमंगपणा आहे तो भाताला खूप छान पद्धतीने लागला जातो. आणि आता हे पहा, सहा ते सात मिनिटांनंतर आपला भात मस्त शिजून तयार झालेला आहे. आता या गरमागरम तोंडली भातावर आपल्याला किसलेला ओला नारळ घालायचा आहे आणि छान तुपाची धार घालून हा गरमागरम भात लगेच सर्व करायचा. वा, काय आपला भात दिसत आहे सुंदर. आणि करायला तर तुम्ही पाहिलाच असेल किती सोपा आहे. खूप कमी सामानामध्ये आणि काहीही झंझट नसताना हा आपला भात तयार होतो. नुसता हा भात बघूनच तुम्हाला पूर्वीच्या काळच्या लग्नाची आठवण झाली असेल, हो की नाही? चला तर मग व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.